शिरोळ पोलिसांची मोठी कारवाई, बिगर परवाना गावठी पिस्टलसह इसम जेरबंद. शिरोळ पोलिसांनी मोठी कारवाई करत बिगर परवाना गावठी पिस्टल जवळ बाळग- बाळगणाऱ्या इसमाला अटक केली. पोलीस निरीक्षक शिवाजी गायकवाड यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली, अमोल शंकर खडके, वय अठ्ठावीस, राहणार खडकेमळा, शिरोळ, हा गावठी पिस्टल विक्रीसाठी घालवाड फाटा इथे येणार आहे. त्यानुसार पोलीस पथकानं सापळा रचत छापा टाकला असता अमोल खडकेच्या कमरेला गावठी पिस्टल सापडलं. पोलिसांनी त्याच्याकडे परवान्याबाबत विचारणा केली असता तो समाधानकारक उत्तर देऊ शकला नाही. त्यानंतर पोलिसांनी पिस्टल जप्त करून त्याला ताब्यात घेतलं. यावेळी पोलिसांनी एक गावठी पिस्टल किंमत चाळीस हजार रुपये आणि हिरो होंडा स्प्लेंडर मोटरसायकल किंमत पंचवीस हजार रुपये असा एकूण पासष्ट हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. या कारवाईत पोलीस निरीक्षक एस एस गायकवाड, पोलीस उपनिरीक्षक आय बी मुल्ला, पोलीस कर्मचारी बाबाचांद पटेल, रहमान शेख, युवराज खरात, सुशांत ठोंबरे, दिलीप कुंभार, मनोज मडिवाळ यांनी सहभाग घेतला. आरोपी विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियमाच्या अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून त्याला न्यायालयात हजर केला असता पंधरा फेब्रुवारीपर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक इम्रान मुल्ला करतात.